हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर बाप्पांची आरती झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि काम पण सर्व काय माझं आता इथं आवरलं गेलेलं आहे. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढापर्यंत सपोर्ट खूप केला आहे, पण आतासुद्धा सपोर्ट करा. चला, आवरलं गेलं, सर्व काही आवरलं गेलेलं आहे माझं. कपडेसुद्धा धुतले गेले आणि कपडे सर्व काही मी आज बाहेरच टाकलेले आहे. रात्रीचा पाऊसच खूप चालू होता, पण तरीसुद्धा आता देव बाप्पा उघडला आहे. आता काय जास्त पाऊसच नाही आहे, आता काय जास्त पाऊस नाही, आता देव उघडला आहे. तर बघा माझ्या बाप्पांचं डेकोरेशन. <laughs> तर चला, आता मी व्हिडिओला सुरुवात करते. चला, आता सर्व काही आवरलं गेलेलं आहे. इथं आता बाप्पांसमोर रांगोळीसुद्धा मी काढून घेते. अशा प्रकारे मी ही रांगोळी हिरव्या रंगावर पिवळ्या रंगाचे शिक्का मी इथं उमटवणार आहे. खूप छान दिसतो आणि मस्त दिसतो. तर रांगोळी काढायची मला आधीपासूनची सवय आहे, दारासमोर पण आणि अंगणात पण मी रांगोळी काढत असते. तर त्यासाठी बघा, मी अशा प्रकारे इथं रांगोळी काढलेली. तुम्हाला जर आवडली असेल रांगोळी माझी, तर नक्की मला कमेंट करून कळवा. त्यानंतर आता आरतीची सुद्धा मी इथं तयारी करून घेतलेली आहे. आज आम्ही दोघंच आरती करून घेणार आहोत. तर रांगोळी काढल्यानंतर सर्व काही इथं आरतीची तयारी केलेली आहे मी. अशा प्रकारे इथं रांगोळी माझी आता काढून झालेली आहे. खूप छान आणि खूप मस्त रांगोळी दिसते. अशी साधी सिंपल रांगोळी मी इथं काढून घेतलेली आहे. तर चला बघा, आरतीची सुद्धा तयारी करून घेतलेली आहे. आता आम्ही आरतीसुद्धा करून घेणार आहेत. आरती झाल्यानंतर पटापट, कारण की आज आहे ना मला उठायलासुद्धा उशीर झाला होता आणि आवरायलासुद्धा खूप उशीर झालेला आहे. त्यासाठी मी पटापटच आरती करून घेतली, ते सुद्धा तुम्हाला दाखवलेलं नाही मी. आरती झाली माझी. तर चला, आता पनीरची भाजी मी इथं करून घेते. आधी तर मी कांदा, टमाटा, अद्रक, लसूण, जिरं सर्व काय पेस्ट तयार करून घेतली. कढईमध्ये तेल टाकलं, गॅस पेटवून कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं. त्यानंतर सर्व काय मग वाटण आपलं हे परतून घेतलं. त्यानंतर 2 चमचा चटणी, अर्धा चम्मच मसाला मी इथं टाकलेला आहे. पावभाजीचा मसालासुद्धा नंतर टाकणार आहे मी भाजी उकळल्यावर. आणि आज खूपच घाई होती, त्यासाठी मी पनीर तेलामध्ये काय तळलं नाही, तर आता मसाल्यामध्येच फ्राय करून घेते. अशा प्रकारे भाजी केली ना तरीसुद्धा खूप छान लागते आणि मस्त लागते. तर त्यासाठी आता मी पाणी उकळायला ठेवलं आहे साईडला, ते पाणीसुद्धा आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे, कारण मी पनीर इथं मसाल्यामध्ये करपवते, त्यासाठी पाणी गरम करावं लागलं. मीठसुद्धा मी टाकून घेतलेलं आहे इथं.
त्यानंतर आता बघा पाणी मी इथं टाकलेले आहे आणि भाजी खूप मस्त झालेली आहे. आता उकळायला लागलेली आहे भाजी आणि तुम्ही बघू शकता तरणसुद्धा खूप मस्त आलेलं आहे. तर इथं मी आता कोथिंबीर होती थोडीशी, तीसुद्धा टाकून दिलेली आहे. भाजी आपली आता इथं झालेली आहे. त्यानंतर आता आम्ही जेवण वगैरे सर्व काय करून आता संध्याकाळचे आहे ना 6 वाजलेले आहे. आता संध्याकाळची आरती मी इथं करून घेणार आहे. संध्याकाळची आरतीसुद्धा आम्ही इथं करून घेतलेली आहे. आरती वगैरे झाल्यावर आता चला म्हटलं भाजीचं खूपच भाजीचं टेन्शन आलेलं आहे. दूध मी इथं तापायला ठेवून दिलेलं आहे. दूध तापल्यानंतर मी आता इथं काय बनवू काय बनवू करून टेन्शनमध्ये मी आता मुगाची खिचडी इथं बनवणार आहे. तर मिरच्या, लसूण, जिरं, मुगाची खिचडीला साधी सिंपल बनवतात. आपण मूग डाळीची कसं बनवतो ना तशीच मुगाची खिचडी बनवायची, खूप मस्त टेस्टी येते. तर मी हळद, कढीपत्तासुद्धा इथं टाकलेला आहे आणि 2 ग्लास पाणी मी इथं टाकलेलं आहे. चवीनुसार मीठसुद्धा मी इथं टाकलेलं आहे. तर त्याला अशा प्रकारे बघा मूग आणि तांदूळ मी एकत्र करून घेतलेले. तर यांना आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं मस्त धुवून घ्यायचे. त्यानंतर हे तांदूळ धुतल्यानंतर आता चला बघू आपलं पाणी उकडलं की नाही. पाणी उकडल्यावर आपल्याला हे तांदूळ इथं टाकायचे. तर इथं मी दुपारी ठेचासुद्धा केला होता, तो काही तुम्हाला दाखवला नाही, आता दाखवते. तर पाणी उकडलं आपलं, इथं मी आता डाळ आणि मूग धुवून इथं टाकून दिलेले बघा. तर आता आहे ना कुकरचं झाकणसुद्धा मी इथं लावून घेणार आहे आणि आपल्याला 3 शिट्ट्या इथं करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे झाकण लावून घेतलं. 3 शिट्ट्या झाल्यानंतर बघूया आपल्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी इथं प्लेट बनवून घेतलेली आहे. तर चला तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला लाईक कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा.